राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते गोल्टी कांदे सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर गोल्टा आठशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तसेच मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदा विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, काही अपवादात्मक गोण्यांचे फक्त काही लॉट एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.